सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. दिनांक 5 मार्च 2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये आपणाला विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यात निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रम राबवायचा आहे. या कार्यक्रमाअंतर्गत आपल्याला इयत्ता दुसरी ते पाचवीच्या प्रत्येक वर्गातील किमान 75% विद्यार्थ्यांना या कार्यक्रमांतर्गत अपेक्षित सर्व अध्ययन क्षमता प्राप्त करणे हे आपले ध्येय असणार आहे. आपल्याला इयत्ता दुसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांच्या भाषा व गणित या विषयाअंतर्गत अध्ययन क्षमता आणि अध्ययन स्तर काय करायचे आहेत, निश्चित करायचे आहेत. या कृती कार्यक्रमाचा कालावधी असणार आहे 5 मार्च 2025 ते 30 जून 2025 पर्यंतचा. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी भाषा आणि गणित या विषयाअंतर्गत कोणते अध्ययन स्तर आहेत ते पाहिले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरी ते पाचवी या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी या कार्यक्रमाअंतर्गत कोणत्या अध्ययन क्षमता आणि त्यांचे अध्ययन स्तर काय आहेत हे आपण समजून घेणार आहात. त्यासाठी प्रथम आपण विषय घेऊया इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी भाषा आणि यामध्ये पहिलं कौशल्य आहे वाचन. पहा, भाषेसाठी विद्यार्थ्यांना अध्ययन क्षमता असणार आहे सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे यांनी बनवलेल्या 6 ते 8 वाक्यांचा अपरिचित मजकूर योग्य वेगाने, अचूकपणे व आकलनासह वाचतो. या अध्ययन क्षमतेअंतर्गत आपल्याला वर्गातील विद्यार्थ्यांचे पुढील अध्ययन स्तर ठरवायचे आहेत. पहा, पहिला अध्ययन स्तर आहे वर्णमालेतील काही अक्षरे व संबंधित ध्वनी ओळखत नाही. जर वर्गातील विद्यार्थी वर्णमालेतील काही अक्षरे आणि काही ध्वनी जर ओळखत नसेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 1 असणार आहे. त्यानंतर दुसरा आहे वर्णमालेतील सर्व अक्षर व त्यांची ध्वनी ओळखतो. जर वर्णमालेतील अ ते ने पर्यंतचे सर्व अक्षरे तो ओळखत असेल, त्यांचे ध्वनी ओळखत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 2 असणार आहे. पुढे 3, सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे यांच्या मदतीने तयार होणाऱ्या 2 अक्षरी शब्द वाचतो. विद्यार्थी अक्षरांच्या आणि स्वरचिन्हांच्या मदतीने तयार होणारे जर 2 अक्षरी शब्द वाचत असेल तर अशा विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर हा 3 क्रमांकाचा असणार आहे. पुढे चौथा आहे सर्व अक्षर आणि स्वरचिन्हे यांच्या मदतीने तयार होणारे 3 ते 4 अक्षरी शब्द वाचतो. आता या ठिकाणी विद्यार्थी 3 ते 4 अक्षरी जर शब्द वाचत असेल तर त्याचा अध्ययन स्तर आपण 4 घ्यायचा आहे. पुढे 5, मजकुरातील साध्या विरामचिन्हाची दखल घेतो. तर विद्यार्थी पहा, दिलेल्या वाक्यातील जर विरामचिन्हे समजून घेत असेल, सोपी विरामचिन्हे, तर त्याचा अध्ययन स्तर हा 5 असणार आहे. पुढे 6, परिचित मजकुरातील 2 ते 3 सोप्या शब्दांनी तयार झालेले लहान वाक्य वाचतो. आता या ठिकाणी विद्यार्थी 2 ते 3 सोप्या शब्दांनी तयार झालं जर लहान वाक्य वाचत असेल तर त्याचा अध्ययन स्तर आपण 6 पकडणार आहेत. 7, परिचित मजकुरातील 2 ते 3 सोप्या शब्दांनी तयार झालेली व जोडाक्षरासह लहान वाक्य वाचतो. या ठिकाणी सोप्या शब्दाबरोबर जोडाक्षर असणारे जर लहान वाक्य वाचत असेल आणि असं वाक्य हे विद्यार्थ्याच्या परिचित मजकुरातील पाहिजे तर अशा विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर आपण 7 पकडायचा आहे. 8, परिचित मजकुरातील 2 ते 3 सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेले लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह आरोह अवरोहासह योग्य गतीने आकलनासह वाचतो. पहा, या ठिकाणी 2 ते 3 सोप्या शब्दांनी जोडाक्षरयुक्त असणारे लहान वाक्य तो अचूकपणे आणि विरामचिन्हांचा विचार करून त्याचबरोबर आरोह अवरोह आणि योग्य गतीने जर वाचत असेल आणि आकलनासह जर वाचत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा आपण 8 पकडायचा आहे.
पुढे 9, परिचित मजकुरातील 3 ते 5 सोप्या शब्दांनी तयार झालेले लहान वाक्य वाचतो. आता या ठिकाणी 2 ते 3 ऐवजी 3 ते 5 शब्दांचं जर सोप्या शब्दांचं जर विद्यार्थी वाक्य वाचत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 9 असणार आहे. 10, परिचित मजकुरातील 3 ते 5 सोप्या शब्दांनी तयार झालेली जोड अक्षरयुक्त लहान वाक्य वाचतो. या ठिकाणी देखील 3 ते 5 सोप्या शब्दांनी तयार झालेले आणि काही शब्दामध्ये जोड अक्षर देखील असणार आहेत. असं जर लहान वाक्य तो वाचत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 10 असणार आहे. पुढे 11, परिचित मजकुरातील 3 ते 5 सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेले लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह, आरोह अवरोहासह व योग्य गतीने आकलनासह वाचतो. आता या ठिकाणी 3 ते 5 शब्दांचं जोडाक्षरयुक्त वाक्य, त्याचबरोबर लहान वाचणारं वाक्य विरामचिन्हासह आणि आरोह अवरोह आणि योग्य गतीसह आकलनासह जर वाचत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 11 क्रमांकाचा आपण घ्यायचा आहे. पुढे 12, अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेले लहान वाक्य वाचतो. या ठिकाणी 4 ते 5 सोप्या शब्दांनी आणि जोडाक्षरासह लहान असणारं वाक्य जर विद्यार्थी वाचत असेल तर अध्ययन स्तर हा 12 पकडायचा आहे. 13, अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी तयार झालेले लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह आरोह अवरोहासह योग्य गतीने आकलनासह वाचत असेल तर त्याचा आपण अध्ययन स्तर हा 13 पकडायचा आहे. 14, अपरिचित मजकुरातील 6 ते 8 सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेले लहान वाक्य वाचतो. विद्यार्थी 6 ते 8 सोप्या शब्दांनी आणि जोडाक्षरासह तयार झालेले लहान वाक्य वाचत असेल तर त्याचा अध्ययन स्तर आपण 14 पकडायचा आहे. पुढे 15, अपरिचित मजकुरातील 6 ते 8 सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह आरोह अवरोहासह योग्य गतीने व आकलनासह जर वाचत असेल तर विद्यार्थ्याचा अध्ययन स्तर हा आपण 15 पकडायचा आहे. विद्यार्थ्यांच्यासाठी हा अपरिचित मजकूर असणार आहे, त्यामध्ये जोडाक्षर देखील असणार आहेत, 6 ते 8 सोपे शब्द असणार आहेत. त्याचबरोबर त्याने विरामचिन्हाचा आणि आरोह अवरोह आणि योग्य गतीने आणि आकलनासह देखील वाचन करायचं आहे. असं जर विद्यार्थी करत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 15 असणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला भाषा या विषयाअंतर्गत जे वाचन कौशल्य दिलेले आहे त्यासाठी जी जी क्षमता आहे, सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे यांनी बनलेले 6 ते 8 वाक्यांचा अपरिचित मजकूर योग्य वेगाने अचूकपणे आणि आकलनासह वाचतो. या अध्ययन क्षमतेअंतर्गत इयत्ता तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांचे हे एकूण आपणाला 15 अध्ययन स्तर दिलेले आहेत. तर या 15 अध्ययन स्तरानुसार आपण आपल्या वर्गातील विद्यार्थी कोणत्या अध्ययन स्तरावर आहेत हे निश्चित करायचं आहे. त्यानंतर आता पुढील आपलं कौशल्य आहे लेखन कौशल्य. लेखन कौशल्यासाठी आपण कोणती अध्ययन क्षमता दिलेली आहे तिसरी ते पाचवीसाठी पाहूया.
6 ते 8 शब्द तसेच जोडाक्षरे बनलेले 4 ते 5 वाक्याचे आकलनासह श्रुतलेखन करतो. तर आता क्षमता असणार आहे विद्यार्थी 6 ते 8 शब्द असणारं जोडाक्षरयुक्त असणारे यामध्ये 4 ते 5 वाक्याचं ते ऐकून लिहितो आणि आकलनासह लिहितो. तर त्यासाठी आपल्याला अध्ययन स्तर या ठिकाणी दिलेले आहेत पहा. तर पहिला अध्ययन स्तर असणार आहे 1, वर्णमालेतील अक्षरे पाहून लिहू शकत नाही. जर विद्यार्थी वर्णमालेतील अ ते न पर्यंतचे अक्षर पाहून देखील लिहित नसेल तर त्याचा अध्ययन स्तर काय असणार आहे? 1 असणार आहे. पुढे दुसरा आहे वर्णमालेतील अक्षरे पाहून लिहितो. जर विद्यार्थी वर्णमालेतील अक्षरे पाहून लिहित असेल तर त्याचा अध्ययन स्तर आपण 2 पकडायचा आहे. त्यानंतर 3, सोपे शब्द पाहून लिहितो. पहा, 2 अक्षरी 3 अक्षरी जर विद्यार्थी सोपे शब्द पाहून लिहित असेल तर त्याचा अध्ययन स्तर आपण हा 3 पकडायचा आहे. 4, श्रुतलेखन करताना वर्णमालेतील सर्व अक्षरांच्या ध्वनीला म्हणजेच उच्चार ऐकून अक्षरे लिहितो. जर विद्यार्थी अ ते न पर्यंतचे अक्षर आपण त्याला सांगितले आणि तो जर ऐकून योग्य प्रकारे लिहित असेल तर त्याचा अध्ययन स्तर आपण हा 4 पकडायचा. पुढे 5, श्रुतलेखन करताना वर्णमालेतील काही अक्षरे व स्वरचिन्हे वापरून शब्द लिहितो. येथील अक्षर आणि स्वरचिन्हाचा वापर करून जर काही शब्द तो ऐकून लिहित असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 5 असणार आहे. 6, श्रुतलेखन करताना वर्णमालेतील सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे वापरून शब्द लिहितो. या ठिकाणी पुढे त्याची काठीण्य पातळी थोडीशी वाढलेली आहे. जर विद्यार्थी सर्व वर्णमालेतील अक्षरे आणि स्वरचिन्हे ऐकून जर योग्य प्रकारे शब्द लिहित असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 6 असणार आहे. पुढे 7, श्रुतलेखन करताना वर्णमालेतील सर्व अक्षरे स्वरचिन्हयुक्त व जोडाक्षरयुक्त शब्द लिहितो. या ठिकाणी आता वर्णमालेतील सर्व अक्षराबरोबर स्वरचिन्हाबरोबर तो जोडाक्षरयुक्त शब्द जरी ऐकून लिहित असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 7 असणार आहे. पुढे 8वा अध्ययन स्तर पाहूया. 2 ते 3 शब्दाची व सोप्या जोडाक्षराची 1 ते 2 सोपी वाक्ये पाहून लिहितो. आता विद्यार्थी या ठिकाणी 2 ते 3 शब्दाची सोपी वाक्य जर पाहून लिहित असेल तर त्याचा अध्ययन स्तर आपण 8 हा पकडायचा आहे. पुढे 9, 4 ते 5 सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे असलेले 2 ते 3 वाक्ये आकलनासह पाहून लिहितो. आता विद्यार्थी या ठिकाणी जर सोपी वाक्ये 2-3 वाक्ये पाहून जर लिहित असेल आकलनासह तर त्याचा अध्ययन स्तर हा 9 असणार आहे. पुढे 10, 2 ते 3 शब्दांची 1 ते 2 सोपी वाक्य ऐकून योग्य गतीने लिहितो. आता या ठिकाणी 2-3 शब्दाचं वाक्य जर आपण विद्यार्थ्यांना ऐकवलं आणि असे वाक्य विद्यार्थी जर ऐकून लिहित असतील तर त्यांचा अध्ययन स्तर आपण हा 10 पकडायचा आहे. 11 पहा, 2 ते 3 शब्द जोडाक्षरयुक्त 1 ते 2 वाक्य विरामचिन्हासह व आकलनासह योग्य गतीने लिहितो. आता या ठिकाणी त्याला आपण 2 ते 3 शब्द असणारं जोडाक्षरयुक्त असणारं वाक्य लिहायला दिलं आणि तो विरामचिन्हासह आकलनासह योग्य गतीने ऐकून जर लिहित असेल म्हणजे श्रुतलेखन करत असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 11 असणार आहे.
पुढे 12वा अध्ययन स्तर पहा. 2 ते 3 सोप्या शब्दांची 2 ते 3 सोपी वाक्य ऐकून योग्य गतीने लिहितो. आता या ठिकाणी 2 ते 3 शब्दाचं जर वाक्य विद्यार्थी ऐकून लिहित असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 12 असणार आहे. पुढे 13, सोपी शब्द व सोपी जोडाक्षरे यांयुक्त विरामचिन्हासह व आकलनासह 3 ते 4 वाक्य ऐकून योग्य गतीने लिहितो. आता या ठिकाणी विद्यार्थी 2 ते 3 शब्द असणारं सोपं आणि जोडाक्षरयुक्त वाक्य विरामचिन्हासह आणि आकलनासह जर अशी लिहित असेल आणि असे 3-4 वाक्य लिहित असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 13 असणार आहे. पुढे 14वा अध्ययन स्तर पाहूया. श्रुतलेखनाकरता 4-5 शब्दांचे 1 ते 2 सोपी वाक्य योग्य गतीने लिहितो. आता या ठिकाणी आपण त्या विद्यार्थ्याला 4 ते 5 शब्दाचं वाक्य सांगितलं आणि तो जर योग्य गतीने लिहित असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 14 असणार आहे. पुढे 15, 4 ते 5 सोपे शब्द सोपी जोडाक्षरे यांयुक्त एक वाक्य विरामचिन्हासह आकलनासह ऐकून योग्य गतीने लिहितो. या ठिकाणी विद्यार्थी विरामचिन्हासह आकलनासह ऐकून योग्य गतीने जर 4-5 शब्द असणारं सोपं जोडाक्षरयुक्त वाक्य लिहित असेल तर त्याचा अध्ययन स्तर हा 15 असणार आहे. पुढे 16, 4 ते 5 सोपी शब्द सोपी जोडाक्षरे यांयुक्त 2 ते 3 वाक्य विरामचिन्हासह व आकलनासह योग्य गतीने लिहितो. या ठिकाणी विद्यार्थी 4 ते 5 सोपे शब्द व सोपी जोडाक्षर असणारं 2-3 वाक्य विरामचिन्हासह आणि आकलनासह योग्य गतीने लिहित असेल ऐकून तर त्याचा अध्ययन स्तर हा 16 पकडायचा आहे. आणि पुढे 17वा आहे, 6 ते 8 शब्दांची 4 ते 5 सोपी वाक्य ऐकून लिहितो. या ठिकाणी विद्यार्थी 6 ते 8 शब्द असणारं वाक्य जर ऐकून लिहित असेल तर त्याचा अध्ययन. तर 18वा अध्ययन स्तर आहे श्रुत लेखनाकरता 6 ते 8 शब्द व जोडाक्षरे यांनी युक्त 4 ते 5 वाक्य विरामचिन्हासह व आकलनासह लिहितो. पहा, 18वा अध्ययन स्तरमध्ये काय सांगितलेलं आहे, विद्यार्थी 6 ते 8 शब्द असणारं जोडाक्षरे असणारे 4 ते 5 वाक्य विरामचिन्हासह आणि आकलनासह जर लिहित असेल तर त्याचा अध्ययन स्तर आपण हा 18 पकडायचा आहे. तर अशा प्रकारे इयत्ता दुसरी ते पाचवीसाठी लेखन कौशल्याअंतर्गत जी आपल्याला अध्ययन क्षमता दिलेली आहे 6 ते 8 शब्द तसेच जोडाक्षरेने बनलेले 4-5 वाक्याचे आकलनासह श्रुतलेखन करतो, त्यासाठी हे एकूण 18 अध्ययन स्तर दिलेले आहे. आपल्या वर्गातील विद्यार्थी नक्की कोणत्या अध्ययन स्तरावर आहेत हे आपण ठरवायचं आहे. इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी सोपे शब्द कोणते असणार आहेत तर ते पुढील प्रकारचे आहेत, जसे की पाऊस, झोपडी, नारळ, चिमणी, चौरस, पतंग, कुटुंब, कलावंत, हिमालय, राजवाडा यासारखे इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी सोपे शब्द असणार आहेत. आणि सोपी जोडाक्षरयुक्त शब्द कोणते असणार आहेत तिसरी ते पाचवीसाठी तर ते पुढील प्रकारचे आहेत, जसे की रस्ता, हास्य, अभ्यास, तुमच्या, आपल्या, पुस्तक, अस्वल, व्यवसाय यासारखे जोडाक्षरयुक्त शब्द आहेत. म्हणजेच हे सोपे शब्द आणि जोडाक्षरयुक्त शब्दापासून विद्यार्थ्यांना छोटी छोटी वाक्य आपण काय करणार आहेत, वाचायला सांगणार आहेत किंवा त्यांना ऐकून लिहिण्यासाठी सांगणार आहेत. अध्ययन स्तर नक्की कोणते आहेत ते पाहिले. आपण विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर ठरवल्यानंतर त्यांची नमुना पडताळणी कशा प्रकारे करायची आहे त्याबाबतचा या ठिकाणी एक रखाना दिला आहे, ते आपण आता समजून घेऊया. सर्वप्रथम आपण विद्यार्थ्याचा अनुक्रमांक लिहायचा आहे, त्यानंतर विद्यार्थ्याचे नाव लिहायचे आहे. आणि आता आपण भाषा या विषयामध्ये वाचन आणि लेखन कौशल्य पाहिले.
तर वाचन अंतर्गत इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी एकूण 1 ते 15 काय आहेत? अध्ययन स्तर आहेत. तर या ठिकाणी आपण विद्यार्थ्याच्या नावासमोर वाचन कौशल्याअंतर्गत 1 ते 15 या अध्ययन स्तरापैकी विद्यार्थी कोणत्या स्तरावर आहे त्याचा क्रमांक या ठिकाणी आपण टाकायचा आहे. त्याचबरोबर लेखन या कौशल्याअंतर्गत आपण 1 ते 18 जे अध्ययन स्तर पाहिले त्या अंतर्गत विद्यार्थी नक्की कोणत्या अध्ययन स्तरावर आहे याबाबतचा या ठिकाणी आपण काय टाकायचं आहे? क्रमांक टाकायचा आहे. समजा आता मी तुम्हाला लेखन कौशल्याअंतर्गत एक उदाहरण दाखवतो. विद्यार्थी या ठिकाणी आपण 9वा अध्ययन स्तर पाहूया. 4 ते 5 सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे असलेले 2 ते 3 वाक्ये आकलनासह पाहून लिहितो. तर या ठिकाणी आपल्याला समजतं की विद्यार्थी 9व्या अध्ययन स्तरावर आहे. तर हा जो 9 क्रमांक आहे तो आपण काय करायचा आहे? टाकायचा आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर ठरवायचे आहेत आणि त्यांचा अशा प्रकारे आपण नमुना पडताळणी तक्ता बनवायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी भाषा या विषयासाठी नक्की कोणती अध्ययन क्षमता आहेत आणि त्यांचे अध्ययन स्तर काय आहेत याबाबतची सविस्तर माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.